नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आम्ही तुळजाभवानी स्टेडियममध्ये आहोत. या ठिकाणी आता खोदलं आहे, एवढं खोदलं आहे की हे घाम तुम्हाला सांगेल, दोनशे चारशे पाचशे खोरे खाली वाकून असे वर घेऊन जास्तीत जास्त ताकद लावून हे खोरे मारले. पळणे, व्यायाम करणे, जोर काढणे, योगासनं करणे, पोटाचे व्यायाम करणे, मानेवर उड्या मारणे, हे सगळे प्रकार केले. आणि हे करत असताना मला माझा एक छोटा मित्र जुळला. मला वाटतं एकोणीसशे दो दोन हजार सतराला हा डॉक्टर अमित बनसोडे जुळला मला. माझा व्यायाम या पट्ट्याला आवडला, तो माझ्या सान्निध्यात आला. मला एकही दिवस सोडून राहिला नाही. कोरोनाच्या पिरियडमध्ये आम्ही मालोजी साळुंके यांच्या शेतामध्ये पळायचं, असंच घाम काढायचा. गावामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस माणसं कोरोनानं मरायची. आणि कोरोनाने मरत असताना या भीतीपोटी माझे मित्र विशाल शिंगाडे त्यांच्या दारातून ॲम्ब्युलन्स जायला मडं घेऊन जायच्या, याची भीती त्या पट्ट्याला वाटायची. तसं पाहिलं तर प्रत्येकालाच कोरोनाची भीती वाटत होती. आणि या भीतीपोटी आम्ही रेग्युलर मालोजी साळुंकेच्या शेतामध्ये व्यायाम करायचा, विहिरीमध्ये अकरा अकरा वाजेपर्यंत पोहायचं. हा त्याच्यातला माझा एक आज्ञाधारक शिष्य आहे. डोंगरात पळवायचं, याला नांगरटीत पळवायचं, इथं पळवायचं, वीस वीस पंचवीस पंचवीस राऊंड पळायचे. याची ढिरी इथपर्यंत होती. ही ढिरी यानं पूर्ण संपुष्टात आणली. मोठमोठ्या संकटावर मात केला. कितीही त्रास झाला तरी चालेल, पण शरीर मी मजबूत करणारच, ही भावना त्या पट्ट्यानं व्यक्त केली. वारंवार बोलून दाखविलं, सर तुमच्या सान्निध्यात आल्यामुळे माझं शरीर चांगलं राहिलं, मला चांगले गुण मिळाले, मला चांगले विचार मिळाले, माझं शरीर निरोगी दायी राहिलं, असं त्यानं मला सारखं सांगितलं. आणि त्यानं सुद्धा मला बऱ्याचशा सूचना केल्या, या गोष्टीपासून सावध राहावा, या माणसापासून सावध राहावा, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. त्याचंसुद्धा मी ऐकलं. आणि आम्हा दोघांची मैत्री आता दोन हजार पंचवीसपर्यंत, दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस जवळजवळ आठ वर्ष आम्ही सान्निध्यात आहोत. त्याला विचारूया आपण काय फरक पडला, कशामुळं फरक पडला आणि नेमकं ही ढिरी संपवण्याचं नेमकं काय साध्य केलं. काय डॉक्टर साहेब, हे डॉक्टर अमित बनसोडे आहेत.
नमस्कार.
काय साध्य केलं तुम्ही? तुम्हाला कुणाचा सहवास लाभला, कुणाच्या सहवासामध्ये तुम्ही राहिला का? मी बळणच तुमचं कौतुक करायलो आणि तुम्ही माझा शिष्य आहे म्हणून मी बळणच सांगायलोय, असं काय आहे काही केलं सांगा.
तसं काय नाही, मार मी लोंढे साहेबाच्या सान्निध्यात आल्यामुळं जरा इम्प्रेस झालो.
हां
त्यांचा व्यायाम बघून आपल्याला असं वाटलं की बाबा वयस्कर माणूस करू शकतोय तर आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्यामुळं मी साहेबाकडे बघून प्रेरित झालो आणि त्यांना माझा गुरु मानला आणि मी त्यांच्याकडे बघून व्यायाम करतोय आणि त्यांच्यामुळेच माझे वजन वगैरे कमी झालं आणि एकदम हॅपी आहे मी.
किती आपण वजन मेजलं होतं तुम्ही, आम्ही मेजलं होतं, वजन किती होतं तुमचं?
माझं पंच्याऐंशी किलो होतं, आता सत्तरच्या आसपास वजन आहे माझं.
हां हां हे हे जे फरक पडला ना, त्या फरकाचं कारण काय? तुम्ही कसा व्यायाम केला?
रेग्युलर रनिंग मारणे, पी टीचा व्यायाम करणे, परत तिथं खोदकाम करणे, एवढा व्यायाम सरांमुळं केला.
आता लोंढे साहेबांच्या कोणत्या कोणत्या गुणाचा तुमच्यावर प्रभाव पडला, काय काय शिकवलं त्यांनी, थोडक्यात सांगा.
त्यांचे चांगले विचार, व्यायाम शिकवला त्यांनी, समाजामध्ये कसं वावरायचं, कसं वागायचं, कसं चालायचं ते सगळं शिकवलं लोंढे साहेबांनी.
व्यसनाच्या बाबतीमध्ये इतराच्या व्यसन करणाऱ्या माणसासोबत
व्यसनासोबत, व्यसन करणाऱ्या लोकांसोबत राहायचं नाही, चांगल्या लोकांसोबत राहायचं, ह्या शिकवण आम्हाला लोंढे साहेबाकडून भेटली आणि त्यामुळं आम्ही पुढं चलत गेलो आणि आत्ता व्यवस्थित आहोत आम्ही.
आता आता तुमच्या मॅडम, तुमची मुलगी, मुलीचं सुद्धा वजन अत्यंत चौथीला असताना तिथं तीस चाळीस किलो वजन होतं, ते सुद्धा तुम्ही कमी केलं, मॅडमचं वजन कमी केलं, तुमचं वजन कमी केलं. आणि आताच तुम्ही सांगितलं की व्यायाममुळे मला बारा वर्षानंतर मूल प्राप्ती व्हायले असं बी तुम्ही सांगितलं, काय खरं आहे?
हो, झालं तसं.
हां
व्यायामामुळे सगळ्या परिवाराचा व्यायाम घेतला मी आणि आता बारा वर्षाच्या नंतर मला प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली.
हां आनंद वाटतंय या गोष्टीचा, म्हणजे तुमचं कुटुंब फुलायलंय, आनंदमय झालंय.
हो, भरपूर चांगलं वाटतंय. हो, एकदम छान.
आईकडे लक्ष देता, सगळ्या लेकराकडे लक्ष देता, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शरीराकडे तुम्ही आता कसं लक्ष देता रेग्युलर?
हो, सगळीकडे लक्ष. आता जे साहेबांनी जे सांगितलेलं आहे व्यायाम त्याच्याप्रमाणे चालू आहे.
तर मला हे सांगायचं आहे की हा एक विद्यार्थी आहे आणि ही माझा एक चांगला मित्र आहे, लहान मित्र आहे पण चांगला आहे, गुण चांगले आहेत, विचार चांगले आहेत, जसं सांगतो तसं ऐकतो, नम्रता आहे, कोणाच्या वादात न अडकता आपल्या शरीराकडं, आपल्या कुटुंबाकडं, आपल्या आईकडं, आपल्या भावाकडं, आपली बायको लेकरू याच्याकडे लक्ष देऊन परिवर्तन कसं करावं आणि निर्व्यसनी माणसासोबत, चांगल्या गुणवान माणसासंगत कसं राहावं हेच ते रेग्युलर करतात आणि हे त्यांच्यात गुण आहे. अशा माणसाला माझा सलाम आहे. असाच एक एक विद्यार्थी घडावा, निरोगी राहावा आणि त्यांचं कुटुंब निरोगी दायी राहावं आणि रेग्युलर त्यांनी व्यायाम करावा, एवढीच धाराशिवकरातल्या सर्व माझ्या मित्राकडून मला अपेक्षा आहे. तुम्ही तुळजाभवानी स्टेडियमवर व्यायामला यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. रेग्युलर पळा आणि शुगर बी पीला पळवा एवढीच अपेक्षा आहे. मी धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी नियमित व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.